नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रोटरी स्कूलला अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबईतर्फे अधिकृत संगीत परीक्षा केंद्राची मान्यता. तालुक्यातील गावांना कायमस्वरूपी वायरमन न मिळाल्यास 14 ऑगस्ट रोजी उग्र आंदोलनाचा मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचा इशारा. पनवेलमधील काळूबाई चायनीज कॉर्नरमध्ये अस्वच्छतेचा धक्कादायक प्रकार उघड, नागरिकांमध्ये संताप. तुंबाड अंजनी नदीवर पूल व्हावा, मनसे माजी तालुका अध्यक्ष संदीप फडकले. मंत्री भरत गोगावले यांचे निकटवर्तीय आणि शिवसेनेचे राज्य प्रवक्ते राजीव साबळे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. सविस्तर वृत्त. अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबईतर्फे रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संगीत परीक्षा केंद्राचं गायन, वादन, भरतनाट्यम भव्य दिव्य असं दालन सुरू झालंय. या संगीत परीक्षेचा प्रारंभिक ते संगीत विशारद असा 7 वर्षाचा डिग्री कोर्स असतो. पुढे संगीतामध्ये अलंकार प्रथम आणि अलंकार पूर्ण अशा 2 परीक्षा म्हणजे मास्टर्स करता येतं. संगीत शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करून देणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या तिन्ही कलांचे अधिकृत शिक्षण आता रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सुरू झालंय. रोटरी स्कूल नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं शिक्षणाबरोबरच खेळ, नृत्य, संगीत, चित्रकला, नाट्य यासारख्या विविध कलांची आवड निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील असतं. रोटरी स्कूलला अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मुंबईतर्फे अधिकृत संगीत परीक्षा केंद्राची मान्यता मिळाली हे समजताच सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 करता संगीत परीक्षा फॉर्म ऑनलाईन उपलब्ध आहेत. फॉर्म भरण्याची अंतिम तारीख 15 ऑगस्ट 2025 आहे. जे स्पर्धक प्रारंभिक म्हणजेच पहिल्या परीक्षेसाठी बसू इच्छितात त्यांनी रोटरी स्कूलचे संगीत परीक्षा केंद्र प्रमुख अभिषेक जोशी, मोबाईल नंबर 8805917787 यांच्याशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय.
आंबवली विभागातील वडगाव खुर्द, वडगाव बुद्रुक, जाधववाडी, कळमडी, मिरमणी, कांदोशी या गावांकरता कायमस्वरूपी वायरमन नसल्याने लाईटच्या समस्या सोडवण्यात अडचणी येतात, ग्रामस्थांना त्याचा त्रास होतो. लवकरात लवकर वायरमनची कायमस्वरूपी व्यवस्था करावी, अन्यथा 14 ऑगस्ट रोजी मराठा क्रांती स्वराज्य संघटनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्यात येईल आणि होणाऱ्या सर्व नुकसान भरपाईला खेडचे मुख्य अभियंता जबाबदार असतील, असं निवेदन मराठा क्रांती स्वराज्य संघटनेचे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख महेश मोरे यांनी केलंय. यावेळी त्यांच्यासह आस्थान विभागीय सचिव शशिकांत मोरे, सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पनवेल सुकापूर रोड आनंदी नगर येथील गटारालगतच्या काळूबाई चायनीज कॉर्नर या दुकानात अस्वच्छ आणि घाणेरड्या पद्धतीनं अन्नपदार्थ विक्री होत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीला आला आहे. स्वच्छतेच्या मूलभूत नियमांना हरताळ फासला जात असल्याने ग्राहकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. या धक्कादायक बाबींमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. या दुकानात स्वच्छतेच्या नियमांचं सर्रास उल्लंघन होत असून यामुळे खाद्यपदार्थांद्वारे रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जाते. स्थानिकांनी पनवेल महानगरपालिका फूड ऑफिसर आणि नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्याकडे तातडीनं तपासणी आणि कडक कारवाईची मागणी केली आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. खेड तालुक्यातील तुंबाड ते अंजनी नदीवर पूल उभारण्यात यावा अशी मागणी कुणबी समाजाचे कार्यकर्ते आणि मनसेचे माजी तालुकाध्यक्ष संदीप फडकले यांनी केले. या नदीवर पूल झाल्यास अनेक नागरिकांना प्रवास करणं आणि बेरोजगार तरुणांना लोटे MIDC येथे रोजगाराची संधी उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. खाडीपट्टा परिसरातील गावे तुंबाड, सवणस, भैरवली नंबर 1, भैरवली चौगुले मोहल्ला, होडखाड, पन्हाळजे, सवणस मुळगाव, आमशेत, कर्जी, रजवेल, शिर्शी, मुमके, अनसपुरे, तळघर, भडवळे, फरारे, कात्रण, पोफळवणे इत्यादी गावातील नागरिकांना प्रवास करणं आणि कोको कोला कंपनी आणि लोटे उद्योग वसाहतीतील तरुणांना रोजगार आणि नोकरी करणं, तसेच पंचक्रोशीतील हजारो शेतकरी रत्नागिरी जिल्ह्यात ये जा करत असतात, तर शेतकरी बांधवांना देखील दिलासा मिळेल. अलीकडेच अंजनी स्थानकात दिवा पॅसेंजरला थांबा मिळाल्याने अंजनी गावात स्थानकात प्रवासी संख्येत वाढ होईल. तसेच दळणवळण आणि पर्यटकाला चालना मिळण्याच्या दृष्टीनं तुंबाड शिवलीवाडी ते अंजनी रेल्वे स्टेशनला जोडणारा जगबुडी नदीवर पक्का पूल होणं ही काळाची गरज आहे.
सदर पूल झाल्यास दापोली, खेड, गुहागर, chiplun, रत्नागिरी या महत्त्वाच्या तालुक्यांना जोडणारा जोड रस्ता तयार होईल. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काचेचा पूल तयार होऊ शकतो तर या नदीवर पूल का होऊ शकत नाही, असा प्रश्न मनसेचे माजी तालुका अध्यक्ष संदीप फडकले यांनी उपस्थित केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी या विषयाकडे लक्ष देऊन आमच्या मागणीचा विचार करावा, असं मत मनसेचे माजी तालुका अध्यक्ष संदीपजी यांनी व्यक्त केलंय. शिवसेनेचे राज्य प्रवक्ते आणि मंत्री भरत गोगावले यांचे निकटवर्तीय राजीव साबळे यांनी अखेर शिवसेनेला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार सुनील तटकरे, मंत्री आदितीताई तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत माणगाव येथे झालेल्या एका सभेदरम्यान त्यांनी अधिकृत प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते, काही नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि काही नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या घडामोडींमुळे स्थानिक राजकारणात खळबळ माजली आहे.
सोडतात आणि नंतर आम्हाला कळतं त्याच्यात तथ्य नाही. त्याच्यावर मी नेहमी सांगत असतो आपल्याला.
हात काढणार रे.
आता माझे आज दिवसभर कार्यक्रम आहे, दुपारून कुठंतरी कुठंतरी आम्ही बोलू. आता काय बोलायचं? आता जर जे काय सांगायचं होतं ते मी आपल्याला सांगितलं.
पुण्याच्या इंडस्ट्रीमध्ये दादागिरी सुरू आहे असं मुख्यमंत्री म्हणाले.
कधी?
हा पुण्याचा जो कार्यक्रम झाला.
कुठला? ह्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात कुठेही दादागिरी त्या ठिकाणी आम्ही खपवून घेत नाही. पुण्यातल्या दोन्ही CP, Pune Pimpri Chinchwad आणि पुणे ग्रामीणचे SP यांना स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत, कुठल्याही पक्षाशी संबंधित असणारे इंडस्ट्रीवाल्यांना जर त्रास देत असतील, काही तिथं अडचणी निर्माण करत असतील तर त्यांच्यावर केसेस दाखल करा, कारवाई करा. 3-4 वेळेला केसेस दाखल करून पण त्यांनी ऐकलं नाही तर त्यांच्यावर मकोका लावा, इथपर्यंतच्या स्पष्ट सूचना तिथं असतात. दर आठवड्याला मी पुण्यामध्ये असतो.
पिसाट बाजूला कर ना.
आम्ही सकाळी 6ला कामाला वेगवेगळ्या व्हिजिट तिथं करत असतो, हे पण आपण सगळेजण पाहता.
पिसाट इथं घे ना.
तुमच्यातले तिथले पत्रकार पण आमच्याबरोबर असतात. त्याच्यामुळं या कुठंच पुण्यामध्ये नाही, महाराष्ट्रात कुठेही इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी येणाऱ्या उद्योगपतींना त्यांची गुंतवणूक केल्यानंतर त्यांना ज्या काही मदत झाली पाहिजे, सुविधा मिळाल्या पाहिजे ते देण्याचं काम आणि कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याचं काम हे महायुतीच्या सरकारचंच म्हणजे राज्य सरकारचं आहे, ते आम्ही पार पाडतो.
पिसाट बूम वर.
युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन आणि युवासेना तालुका प्रमुख मिलिंद काते यांच्या प्रमुख उपस्थितीत पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात युवासेनेच्या वतीने निदर्शने करत जाहीर निषेध करण्यात आला. तसेच हिंदू धर्माविरोधी वक्तव्य शिवसेना युवासेना खपवून घेणार नाही असं युवासेना जिल्हा प्रमुखांनी ठणकावून सांगितलं. यावेळी खेड तालुका शहरातील युवा सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदू धर्म विरोधी पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? या काँग्रेसी देशद्रोहांचं करायचं काय? अरे हिंदू धर्म की, अरे हिंदू धर्म की, सनातन धर्म की, या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? हिंदू धर्मविरोधी सतत वाचाळ वक्तव्य करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय?
पृथ्वीराज चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा म्हणून भगवा दहशतवाद न बोलता हा हिंदू दहशतवाद आहे, त्याचबरोबर हिंदू दहशतवादासोबतच सनातन दहशतवाद आहे असं वक्तव्य केलेलं आहे. ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा ह्या सर्वांना हिंदू दहशतवाद ज्यावेळेला भगवा दहशतवाद बोललं गेलं, त्यावेळेला हे पृथ्वीराज चव्हाण PMO ऑफिसमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. आणि ह्या त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण होते कुठे? हा भगवा दहशतवाद बोललं जायचं. आणि आता हे पृथ्वीराज चव्हाण बोलतायत की हिंदू दहशतवाद आहे, हा सनातन दहशतवाद आहे. सनातन हिंदू आणि राष्ट्रप्रेमी लोकांचा हा सनातन आणि हिंदू सर्व एक आहे. सनातन आणि हिंदू धर्माबद्दल त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. जर त्यांना एवढाच पुळका आला असेल आणि हिंदू धर्माविरुद्ध सतत बोलायचं असेल, त्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं, आमच्या सैनिकांना, आमच्या जवानांनी जेव्हा बलिदान दिलं आणि या परंतु बलिदानानंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं, जेव्हा ऑपरेशन महादेव झालं, त्याला चांगलं सक्सेस मिळालं. आणि त्यावेळी देखील हे वाचाळवीर पृथ्वीराज चव्हाण विरोधात बोलतात की हे सरकार हे देवतांच्या नावाने ऑपरेशन्सची नावे ठेवतायत. अमेरिकेने जेव्हा लादेनचा जेव्हा हल्ला केला, लादेनचा खात्मा केला, त्यावेळी लादेनचा खात्मा केल्यानंतर त्या देखील ऑपरेशनचं नाव हे नेपच्यून स्पियर म्हणून ठेवण्यात आलं होतं. आपली भारतीय संस्कृतीनुसार आपल्या देवांची नावे ठेवून ऑपरेशन केले गेले. त्या पृथ्वीराज चव्हाणांना त्रास होतो कुठे? जर बाहेरच्या देशामध्ये जर देवतांच्या नावाने ऑपरेशन्स केले जातात, तर आपल्या देशामध्ये हिंदू देश, आपल्या भारत देशामध्ये हिंदू समाजांच्या देवतांवरनं जर देवांवरनं नावं ठेवली गेली, त्या पृथ्वीराज चव्हाणचं दुखतंय कुठे? हा पृथ्वीराज चव्हाण हा देशद्रोही नव्हे, हा हिंदू धर्मविरोधी आहे. आणि आम्ही सर्व हिंदू समाजाचे लोक, आम्ही शिवसेनेचे लोक, हे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालतो. मात्र आमच्या धर्माविरोधात, सनातन धर्माविरोधात, सनातन विरोधात, हिंदू धर्माविरोधात कोण बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि आज शिवसेना युवासेना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने, युवासेनेच्या खेडच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो.
सनातन हिंदू धर्म की.
जय.
खेड शहरातील बज्मए इमदादियाच्या MIB girls high school and junior कॉलेजमध्ये आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत 2 ऑगस्ट 2025 रोजी मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली अग्निविरहित स्वयंपाक स्पर्धा संपन्न झाली. इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या प्रकारचा पोषणयुक्त स्वयंपाक तयार करून सर्वांना त्याचा आस्वाद दिला. जिल्हास्तर मूल्यवर्धन प्रशिक्षणातील खेडच्या सर्व शिक्षकांनी सहभागी होऊन मुलींचा उत्साह वाढवला. यशस्वी आयोजनासाठी नाझिमा महाते यांनी मेहनत घेतली. त्यांना सर्व पालक, विद्यार्थिनी आणि कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. आयशा खतीब यांनी परीक्षण केलं. आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या माध्यमातून मुरली मनोहर पतसंस्थेचे चेअरमन संजय मोदी यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यामध्ये भोस्ते जिल्हा परिषद शाळा नंबर 1 आणि भोस्ते विराचीवाडी जिल्हा परिषद शाळा या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, डॉक्टर विक्रांत पाटील, रोहन विचारे, संदीप मोरे सर्व शिक्षक उपस्थित होते. मुरली मनोहर पतसंस्थेच्या वतीने देण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याबद्दल माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील यांनी संस्थेचे आभार मानले.
Lions Club of Khed City दरवर्षीच शालेय उपक्रमामध्ये सहभागी होत असतो. यावर्षीचे आमचे नूतन अध्यक्ष शिरगावकर साहेब, माजी अध्यक्ष चिकणे सर, तसेच रोहनजी विचारे आणि मोरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. पण आजचा खरा कार्यक्रम हा अध्यक्षांच्या इन्स्टॉलेशनच्या निमित्ताने आहे. ज्या ह्या वर्षी अध्यक्षांचं इन्स्टॉलेशन झालं त्यावेळी लायन्स क्लबने एक नवीन संकल्पना चालू केली होती की तुम्ही बुके न देता काहीतरी भेटवस्तू अशी द्या की ती आम्हाला मुलांपर्यंत पोहोचवता येईल. मी खरोखरच मनापासून मुरली मनोहर संस्थेचे पतसंस्थेचे संचालक संजय मोदी साहेब यांचे खूप मनापासून आभार मानतो, कारण का त्यांनी इन्स्टॉलेशनच्या दिवशी अध्यक्ष साहेब यांना 1000 वह्या दिल्या आणि आज त्यांच्या संकल्पनेतून त्यांच्या माध्यमातून या वह्या आम्ही या मुलांपर्यंत पोहोचवत आहोत. खूप खूप धन्यवाद मोदी साहेब. असेच उपक्रम, असे सहकार्य आम्हाला तुमच्याकडून लाभत राहू दे आणि याच उपक्रमामार्फत आम्ही वेगवेगळ्या शाळांपर्यंत जात असतो. लायन्स क्लबला खरं म्हणजे सर्वात मोठं करण्याचा जर कोणाचा वाटा असेल तर तो खेडवासियांचाच. आम्ही करत असलेले उपक्रम बघून खेडवासीय सढळ हाताने मदत करतात, त्याचाच एक भाग म्हणजे मुरली मनोहर पतसंस्थेचे संचालक संजय मोदी साहेब यांनी लायन्स क्लबला 1000 वह्या देऊन आज करून दाखवलेलं आहे. असं सहकार्य सगळ्यांचं मिळू दे. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील वनोशी येथील शिवसेना शाखेचं उद्घाटन नुकतंच विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरजी देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, तालुका संघटक प्रकाश कालेकर, महिला तालुका संघटक दीप्ती निखांगे आणि बुरोंडी दाभोळ विभागातील आजी माजी शाखा प्रमुख, सरपंच, उपशाखा प्रमुख, पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत संपन्न झालं. 28 जुलै 2025 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये निसर्ग संवर्धन दिन उत्साहात संपन्न झाला. निसर्ग संवर्धन दिनाचं औचित्य साधून शाळेतील विद्यार्थ्यांनी नेचर वॉकचं आयोजन केलं होतं. ही भ्रमंती शाळेच्या आसपासच्या हिरव्यागार परिसरात घेण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांना निसर्गाचं सौंदर्य प्रत्यक्ष अनुभवण्याची संधी मिळाली. तसेच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत शाळेच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या भ्रमंती दरम्यान विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शाळेतील शिक्षक शुभम मुद्राळे यांनी निसर्गाचं महत्त्व सांगितलं. बेसुमार वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, त्यामुळे आपण वृक्ष लागवड केली पाहिजे, त्यांचं संवर्धन आणि संगोपन केलं पाहिजे. विविध वनस्पती झाडांची उपयुक्तता, प्राण्यांचं जीवन आणि पर्यावरणाचं असंतुलन याबाबत माहिती दिली. तसेच स्वच्छ हवा, पाणी आणि जंगलाचं महत्त्व सांगून निसर्गाचं जतन करणं हीच खरी सेवा आहे असं सांगून सर्वांना निसर्ग संवर्धन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांसमवेत निसर्ग संवर्धनाची शपथ घेतली आणि इतरांपर्यंत हा संदेश पोहोचवण्याचा संकल्प केला. खेडमधील MIB girls high school and junior कॉलेजमध्ये शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे जयंती मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणानं करण्यात आली. सहाय्यक शिक्षक विजय मोहिते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना दोन्ही थोर नेत्यांच्या कार्यावर प्रकाश टाकत देश स्वातंत्र्यातील त्यांच्या योगदानाची सविस्तर माहिती दिली. आभार प्रदर्शनानं समारोप करण्यात आला. श्री वडचाई व्यायामशाळा आणि क्रीडा प्रसारक मंडळ रायपाटण या मंडळाच्या रौप्य महोत्सवानिमित्त 55 किलो खालील वजनी गटाच्या शालेय 17 वर्ष वयोगटाखालील मुलांच्या तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक 5000 रुपये, चषक आणि प्रशस्तीपत्रक, द्वितीय पारितोषिक 3000, चषक आणि प्रशस्तीपत्रक, तृतीय पारितोषिक 2000 रुपये, चषक आणि प्रशस्तीपत्रक, उत्कृष्ट चढाई 1000 रुपये, उत्कृष्ट पकड 1000 रुपये चषक अशी आकर्षक पारितोषिके मंडळाकडून देणार मंडळाकडून देण्यात येणार आहेत. या स्पर्धेसाठी प्रवेश फी 200 रुपये ठेवण्यात आली. तरी ज्या संघांना या स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी आपली नावं 10 ऑगस्टपर्यंत मंगेश पराडकर, फोन नंबर 9273808666, किशोर गुरव, फोन नंबर 9272894744 यांच्याकडे नोंदवावीत असं आवाहन सचिव अशोक शेट्टे आणि अध्यक्ष दामोदर लिंगायत यांनी केलंय. खांडेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पद्मा बार आणि रेस्टॉरंट जवळील एका गल्लीत कालापिला नावाने बेकायदा जुगार अड्डा बिनधास्तपणे सुरू असून यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये असंतोष पसरलाय. स्थानिकांनी वारंवार तक्रारी करून देखील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली खांडेश्वर पोलिसांनी कोणतीही कारवाई केलेली नाही, ज्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आणि गुन्हेगारी रोखण्याच्या त्यांच्या बांधिलकीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. हा जुगार अड्डा रात्री उशिरापर्यंत सुरू असतो आणि मोठ्या संख्येनं लोक येथे बेकायदा कृत्यामध्ये सहभागी होतात, ज्यामुळे परिसरात भय आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांमध्ये वाढता संताप आहे आणि ते खांडेश्वर पोलिसांवर या बेकायदा कृत्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत आहेत. आम्ही पोलिसांना अनेकदा या जुगार अड्ड्याबाबत सांगितलं आहे, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. हे सर्व उघडपणे घडत आहे. पोलिसांना याची माहिती नाही का, असा सवाल एका स्थानिक रहिवाशानं नाव न सांगण्याच्या अटीवर केलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी या प्रकरणावर भाष्य करण्यास नकार दिलाय, ज्यामुळे नागरिकांचा असंतोष आणखी वाढलाय. या बेकायदा जुगार अड्ड्याच्या निर्बंधमुक्त कारवायांमुळे याला जबाबदार कोण आणि कारवाई केव्हा होणार असे प्रश्न नागरिक विचारत आहेत. स्थानिक आता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे हा विषय नेण्याच्या तयारीत असून तातडीनं हस्तक्षेपाची मागणी करतायत. या घोटाळ्यानं खांडेश्वर पोलीस स्टेशनच्या कार्यपद्धतीवर काळे ढग निर्माण झाले असून पोलिसांच्या निष्क्रियतेमुळे परिसरातील बेकायदा कृत्यांना प्रोत्साहन मिळत असल्याचा आरोप स्थानिक करत आहेत. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा रत्नागिरी जिल्ह्यातील कुंभार्ली घाट हा अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. हा घाट इंग्रजांच्या राजवटीत तयार करण्यात आला असून या घाटाला ऐतिहासिक वारसा लाभलाय. कुंभार्ली घाटात सोनबा धनगर बांधवांचं मंदिर बांधण्यात आलंय.
ज्या कारणासाठी सोनबा धनगर बांधवांनी आपलं बलिदान दिलं त्याचा इतिहास पुढील पिढीला माहीत असणं गरजेचं आहे. सोनबा धनगर हे फक्त धनगर समाजाचे आदर्श नसून संपूर्ण कोकणवासीय सर्व समाज बांधवांचं प्रेरणास्थान आहे. सोनबा धनगर बांधवांची आठवण सदैव कायम टिकून ठेवण्यासाठी कुंभार्ली घाटाला सोनपात्र घाट असं नामांतर करून सोनबा धनगर बांधवांच्या बलिदानाला न्याय द्यावा अशी समस्त कोकण धनगर समाज बांधवांच्या वतीने धनगर समाजाचे समाजसेवक रामचंद्र आखाडे यांनी महाराष्ट्र शासनाला विनंती केली आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.